नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमालाचे बाजारभाव या सदरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी Ramakant pole. आज दिनांक चार ऑक्टोबर रोजी सोयाबीन व इतर शेतीमालाला काय बाजारभाव मिळाले आहेत ते पाहणार आहोत. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली व कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील शेतीमालाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर सुरुवातीला पाहू हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय भाव मिळत आहेत, तर पाहूया. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज चार ऑक्टोबर रोजी सोयाबीनची आवक आठशे क्विंटल होती. तर सोयाबीनला जास्तीत जास्त प्रति क्विंटल भाव चार हजार सहाशे एक्केचाळीस तर कमीत कमी भाव चार हजार दोनशे बेचाळीस तर सर्व सर्वसाधारण सोयाबीनचा भाव प्रति क्विंटल चार हजार चारशे एक्केचाळीस. हरभरा आवक पन्नास क्विंटल, हरभरा जास्तीत जास्त भाव प्रति क्विंटल सात हजार तीनशे पन्नास तर कमीत कमी भाव सहा हजार आठशे तर सर्वसाधारण हरभऱ्याचे भाव सात हजार पंच्याहत्तर. गहू आवक एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त भाव प्रति क्विंटल दोन हजार नऊशे पाच तर कमीत कमी भाव सोळाशे पन्नास तर सर्वसाधारण गव्हाचे भाव दोन हजार दोनशे सत्याहत्तर असे भाव कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे आज मिळाले आहेत. आता पाहू कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील बाजारभाव. सोयाबीन जास्तीत जास्त प्रति क्विंटल चार हजार चारशे पन्नास तर कमीत कमी सोयाबीनचा भाव तीन हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण सोयाबीनचा भाव चार हजार एकशे चौतीस. हळद लोकल कांडी प्रति क्विंटल पंधरा हजार दोनशे तर कमीत कमी हळदीला भाव अकरा हजार दोनशे पाच तर सर्वसाधारण भाव तेरा हजार चारशे तेहतीस. हळद लोकल चुरी जास्तीत जास्त भाव बारा हजार दोनशे पाच तर कमीत कमी भाव दहा हजार पाचशे पाच तर सर्वसाधारण हळदीचे भाव अकरा हजार पाचशे ऐंशी. हळद बंडा जास्तीत जास्त प्रति क्विंटल हळदीचा भाव तेरा हजार चारशे नव्वद ते कमीत कमी दहा हजार नऊशे पाच तर सर्वसाधारण बंडा प्रति क्विंटल बारा हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल भाव मिळाले आहेत. हे होते कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील बाजारभाव. असे शेतीमालाचे बाजारभाव रोजच्या रोज पाहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून रोजच्या रोज बाजारभावाचे अपडेट आपल्याला मिळतील.